ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहर व परिसरात थर्टी फर्स्टच्या निमित्ताने पोलीस आयुक्तालयाकडून चोख बंदोबस्त हा लावण्यात आला होता. सायंकाळी सात वाजेपासून पहाटेपर्यंत शहर व परिसरात पोलिसांचा कडा पहारा बघायला मिळाला आहे. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस रस्त्यावर रात्रभर तैनात होते. मद्यपी वाहन चालकांची नशा पोलिसांनी खाकीच्या शैलीत उतरवली आहे.
नवीन वर्षाच्या नाशिक पोलिसांतर्फे सर्व नागरिकांना खूप शुभेच्छा. नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येवर नाशिक पोलिसांचा मोठा बंदोबस्त लागलेला आहे, जसं आपण बघताय. आणि आतापर्यंत सर्व कुठलीही अनुचित घटना न घडता खूप चांगल्या प्रकारे सगळ्यांनी नवीन वर्षाचं आगमन साजरं केलेलं आहे आणि त्यांना welcome केलेलं आहे. तर असाच उत्साह आणि असेच पुढचं नवीन वर्ष आपल्याला उत्साहाचं, सुख समृद्धी आणि भरभराटीचं जावो ही आपल्या सगळ्यांसाठी शुभेच्छा.
नाशिक पोलिसांचा यावर्षी
पोलिसांच्या ज्या प्रायोरिटीज आहेत त्या आम्ही नागरिकांकडूनच फीडबॅक घेऊन आम्ही प्रायोरिटीज पक्क्या केलेल्या आहेत. त्या म्हणजे महिला सेफ्टी असे आहे, स्ट्रीट क्राईम आहे, ट्रॅफिक संदर्भातील जे इश्यूज आहेत ते आहेत. असे तीन आम्ही प्रायोरिटीज नागरिकांकडून आम्ही जो फीडबॅक घेतलेला आहे त्याच्यावर आम्ही या तीन प्रायोरिटीज आम्ही केलेल्या आहेत. त्याच्यानंतर जे सिरियस क्राईम किंवा एम सी ओ सी ए वगैरे M P D M C O C वरच्या कारवाया आहेत त्याही स्ट्रॉंग होतील. त्याचबरोबर जे आपले अँटी ड्रग्ज कॅम्पेन आहे ते पण मोठ्या प्रमाणावर नाशिक पोलीस चालू ठेवणार आहे.
सर, नवीन
प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्सचे जे पॅटर्न आहेत तर ते प्रिव्हेन्शन प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनचे पॅटर्न स्ट्रॉंगली राबवण्यात येतील. मग त्याच्यामध्ये एकशे सात असेल, एकशे नऊ, एकशे दहा किंवा एम सी ओ सी आहेत, एम पी डी आहेत, तडीपारीच्या आमच्या कारवाया आहेत, त्या सर्व रेडी राहतील. त्यांचे पॅटर्न सर्व तयार आहेत आणि will set it in motion the new year.
Sir, गुन्हेगारीबद्दल
नागरिकांकडून जो फीडबॅक घेतला त्यात साधारण सोळा टक्के ज्या नागरिकांचा फीडबॅक आहे तो ट्रॅफिक संदर्भात आहे. त्यामुळे नाशिकमध्ये ट्रॅफिक बद्दल नागरिकांच्या मनामध्ये जे काही विषय आहेत ते येणाऱ्या वर्षामध्ये नाशिक पोलीस ॲड्रेस करतील.
शहरी भागात यंदा शनिवारपासूनच सेलिब्रेशन मूड पाहावयास मिळत होता. रविवारी एकतीस तारीख असल्याने सरत्या वर्षाला निरोप आणि नववर्षाचा जल्लोषाकरिता नाशिककर मोठ्या संख्येने घराबाहेर पडले होते. नववर्षाचा आनंद रविवारी दिवसभर नागरिकांनी लुटला. दिवसभर रात्र बंदोबस्त पार पाडत पोलिसांनी कायदा सुव्यवस्था राखण्यावर पुरेपूर भर दिला आहे. कुठेही कोणत्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये यासाठी पोलीस यंत्रणेकडून विशेष खबरदारी घेतली जात होती. संजय परमार, nashik news, Nashik.